तास झाले तरी ह्यो डांडरलेला पाईप काय सरळ व्हायना. ऊन पडलंय, उन्हाला मांडाचा नेऊन बा जाळीमुळं काय याला ऊन लागाना, ते खोलीला आहे. बघू थोडा आता डांडरलेला कमी झालाय, फिट बसला तर आता डबल उन्हाला मांडावं लागेल. मोटर चालू केली, आता जायचं आपल्याला वावरात. हे बघा आला डबल नाताळच्या सुट्ट्याला. पंधरा गोण्या भरल्या बाया, पंधरा गोण्या भरल्या एवढ्या वाटणीत. दोन गोण्या शिल्लक आहेत, तेरा नेल्यात मार्केटला. रोगामुळे पोचले ना नाही त्या वाटणीत चाळीस गोण्या भरत असते ना. हे गाईज, मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. आपण जे काल रान वडिलं होतं त्याला आज वालायचं आपल्याला, उद्या कांदे लावायचे. तर आज दोन जागे मोटर चालू केल्या, तर एक करायची बरं का, पाईप जोडायची एक दुसऱ्या पाईपलाईनीला. थंडीमुळे एवढा तो पाईप तो झालाय दांडारलाय. तो बा घेऊ पाईप इकडून इकडून ह्या ह्या पाईपलाईनीतून ह्या पाईपलाईनमध्ये न्यायचं आहे, पण ह्यो पाईप इतका दांडारलाय की बसानाच पाईप म्हणून नाही तर आत्तापर्यंत मोटर आपण जे काल सारे पाडले होते वडील होते ते तिथं चालू करून न्यायची होती. तेव्हा किती दांडारला खालीची आहे ना. आता त्याला अर्धा एक तास बघावं लागेल वाट, मग चा फिट करून आपल्याला मोटर न्यायची चालू करून तिकडं. काल आपण तिथं रानवडीला उद्या तिथं आपल्याला कांदे लावायचे, तीन वावरात कांदे लावायचे तर आपल्याला. चला आपण जे काल इकडं परवा दिवशी सारे पाडले ते काल वडील तिथे एक मोटर चालू केली, तिकडे जाऊ चालू, तिथं जरा वालायचंय, दोन जागे वलून ठेवलंय. उन्हाळ्यात लावला आज म्हणून लाईट गेल्यावर मग पाणी पुरत नाही म्हणून रान वलून ठेवावं लागतं. तर आता ह्या वावरात एक चालू केली मोटर, तिथं पाईप दांडरा म्हणून तिथं तर नाही आली चालू करतात, ही दुसरी चालू केली इकडं. ओके बाया वावरात मेंढ्या आलत्या या वावरात, ह्या वावरात आता चालू केली ती आपण चालू केली मोटर. आता हे वर जायचंय अजून दहा पंधरा मिनिटांनी ते आवळून टाकून मग तिकडे एक न्यायचंय पाणी. तास झालं तरी ह्यो डांडरलेला पाईप काय सरळ व्हायना. ऊन पडलंय, उन्हाला मांडाचा नेऊन बा जाळीमुळं काय याला ऊन लागाना, ते खोलीला आहे. तेव्हा असं उचलून तिकडे उन्हाला मांड येतो. बघू हो चल, हे बघ पाईप उन्हाला मांडत नेऊन इकडे झाला झाला सरळ. एक तास झाले दांडा निघाला.
बघा कसं झालेला आहे तो. बा आता उन्हाला मांडला, बघूत आपण, झाला गरम तर बसूत नेऊन. उभा केलाय पाईप, म्हणजे सरळ ना उभाच आपल्याला फिट करायचा आहे म्हणून. हे बघा ओके दोन्हीकडची ओके एक तोंड उचललेले आणि ओके बा अशी एक तोंड सपाट बसाना म्हणून दिलं. आणि लाईट गेलेली आता. आता डबल लाईट गेलती, अर्धा तास परमिट घेतलं होतं वाटतंय. आता डबल चालू केली मोटर. आपला पाईप मांडलेला वर उन्हाला, बघू आता तो सरळ झाला का बघ, फिट करून डबल पाणी न्यायचंय तिकडं. बघू थोडा आता दांडरायला कमी झालाय, फिट बसला तर आता डबल उन्हाला मांडावं लागेल. बा आता पाईप जोडलेला आहे, आता येऊ मोटर चालू करायला जायचे. आता दांडाला कमी झालं तर म्हणून आता जोडला. आता शिक लाईटच गेली डबल. मोटर चालू केली, आता जायचं आपल्याला वावरात. हे बघा आला डबल नाताळच्या सुट्ट्याला. आता पाणी आलेलं आहे आपल्या इथं पाणी, आणि इथून तिकडं खाली माहिती तुम्हाला तिकडं दाखवलं, तिकडं पाणी न्यायचंय. परत पाणी आलं की लगेच लाईट गेली. बघा लाईटीला काय म्हणावं. आणि इकडे बघा आपले हे कांदे जे काढले ते वावरातून बाहेर टाकलेले भरायला चाललेत आज. बा नऊला लाईट गेली होती, दहा सव्वा दहा लाईट आली. बार सव्वा तास झटका मारलाय ना, आता बारा लाईट जायची बी. बघा तो आपल्या तिकडं पाच गोण्या भरायच्या झालेल्या आहेत आणि अजून एक वाफा बी भिजून नाही झालेला. आपलं खालचं आउट भिजून झालेलं आहे आणि बाय पलीकडच्या वाफ्यात गेलं. लाईट गेली बारा वाजता, लाईट काय टिकली नाही. आणि बा आपली कांदे हे नेले बी भरून टेम्पोत मार्केटला. उद्या सोमवारी म्हणून आपल्या गोण्या भरल्या फक्त तेरा, दो दोन गोण्या शिल्लक राहिल्यात बरं का थोडे इथं, बाकी पंधराच गोण्या भरल्या बाया, पंधरा गोण्या भरल्या एवढ्या वाटणीत. दोन गोण्या शिल्लक आहेत आणि तेरा नेल्यात मार्केटला. रोग मग पोचले ना नाही ह्या वाटणीत चाळीस गोण्या भरत असतात. तसेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. बाय.